नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सहा फेब्रुवारी, वार mangalwar आणि या दिवशी आलेले आहेत षटतिला एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि वर्षातून चोवीस एकादशी येतात. प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर ही षटतिला एकादशी आहे, तर या एकादशीचं विशेष महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. या एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंना तिळाने त्यांना स्नान घालायचं असतं, त्यांना तीळ अर्पण करायचे असतात, पिवळे फुलं, पिवळे वस्त्र त्यांना अर्पित करायचे असतात. आणि या दिवशी जर आपण तीळ वापरले तर आपल्याला पुण्यप्राप्ती होते आणि मनातील सर्व इच्छा देखील पूर्ण होतात. या दिवशी अधिकाधिक तिळाचा वापर केल्याने दीर्घ आयुष्यसुद्धा प्राप्त होतं असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून या दिवशी आपण तिळाचं दान देखील करायला हवं. त्याचबरोबर भगवान श्री हरिविष्णूंना सुद्धा तीळ हे अर्पण करायला पाहिजे. त्याचबरोबर षटतिला एकादशीच्या दिवशी दान आणि स्नान या दोन गोष्टींना सुद्धा अतिशय महत्त्व हे दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय केले तर त्या उपायांचा सुद्धा निश्चितच फळ प्राप्त होतं असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला अशी एक वस्तू ही टाकायची आहे, यामुळे आपल्यामध्ये असणारी सर्व नकारात्मकता, त्याचबरोबर दोष, अडचणी, संकट, शत्रुबाधा हे सर्व काही नष्ट होईल आणि आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही फक्त एक दिवसामध्ये पूर्ण होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जर आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल किंवा काही दोष असतील तर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, आपलं कोणतंही काम हे पूर्ण होत नाही. सोबतच आपल्याला सतत अपयशसुद्धा येत असतं किंवा आपण सतत वारंवार चिडचिडसुद्धा करत असतो किंवा आजारपणसुद्धा आपल्याला जडलेलं असतं. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ही इच्छा आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असेल तरीही कधी कधी प्रयत्न करूनही आपली इच्छा ही पूर्ण होत नाही. जर या प्रकारच्या अडचणी जर असेल तर नक्कीच आपल्याला एखादा दोष लागलेला असतो किंवा आपल्या कुंडलीतील जे ग्रह असतात ते मजबूत नसतात, यामुळे सुद्धा या अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. त्याचबरोबर जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर या पितृदोषामुळे सुद्धा आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणी या येत असतात. या एकादशीचं महत्त्व हे पितृदोष दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं मानलं जातं आणि यामुळेच आपल्यामध्ये असणारे सर्व दोष आणि नकारात्मकता दूर करण्यासाठीच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
तर पहा तुम्हाला काय करायचं आहे, एक मूठभर तुम्हाला पांढरे जे तीळ असतात तर हे तीळ घ्यायचे आहेत. हे तीळ तुम्हाला मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून तुम्हाला बारीक करून घ्यायचे आहेत. अगदी बारीक पेस्ट बनवायची गरज नाही, थोडेसे तुम्हाला भरड ठेवायचे आहे आणि यानंतर तुम्हाला हे एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे. यानंतर याची जी पेस्ट आहे ती संपूर्ण आपल्याला अंगाला लावून घ्यायची आहेत. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक बादलीमध्ये पाणी काढायचं आहे आंघोळीसाठी. या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, कारण तो षटतिला एकादशी दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. परंतु सर्वांनाच गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपण घरी जर अशा प्रकारे आंघोळ केली तर नक्कीच आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य हे मिळत असतं. म्हणून थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे गोमूत्र असेल तर तुम्ही थोडंसं गोमूत्रसुद्धा टाकू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत असेल तर त्या व्यक्तीला कधीही आर्थिक अडचणी म्हणजे पैशांच्या अडचणी या येत नाही. म्हणूनच आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचं आहे. यानंतर आपल्याला हे तिळाचं उटणं लावलेलं आहे तर हे उटणं लावून आपल्याला स्नान करायचं आहे. या दिवशी तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून किंवा तिळाचं उटणं लावून जर आपण स्नान केलं तर नक्कीच सर्व प्रकारची पापं ही आपली नष्ट होतात. भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या सगळ्या मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. जर तुम्हाला हे तिळाचं उटणं लावणं शक्य नसेल तर तुम्ही थोडेसे पांढरे तीळ जरी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले तरीही चालेल. पण आवर्जून आपल्याला उद्याच्या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ हे टाकायचे आहेत. षटतिला एकादशी दिवशी तिळाला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर आंघोळ झाल्यानंतर ना एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा. या कलशामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आणि सूर्याला अर्घसुद्धा तुम्हाला आवर्जून द्यायचा आहे. ओम सूर्याय नमः किंवा तुम्हाला सूर्यदेवताचा जो मंत्र येतो तो मंत्र म्हणायचा आणि सूर्याला अर्घसुद्धा तुम्हाला द्यायचा आहे. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णूंना किंवा बाळकृष्णांना तुम्हाला तीळ टाकून तुम्हाला स्नान घालायचं आहे आणि त्यांना थोडेसे तीळसुद्धा तुम्हाला नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहेत किंवा तुमच्याकडे तिळाचे लाडू असतील तर ते सुद्धा तुम्ही नक्कीच अर्पण करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला बघा आपल्या पित्रांना प्रसन्न करण्यासाठी तिळाचं दान सुद्धा करायचं आहे. जर तुम्ही या दिवशी अगदी थोडे पावशेर तीळ सुद्धा जर गरजू व्यक्तीला दान म्हणून दिले तर नक्कीच बघा तुमचे पितृ हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद प्राप्त होतील. यामुळे थोडी का होईना तीळ हे तुम्ही नक्की आवर्जून दान करा किंवा तिळाचे जे लाडू असतात ते सुद्धा तुम्ही गरजू व्यक्तींना दान करू शकतात. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला या दिवशी तिळाचं दान हे करायचं आहे. पांढरे किंवा काळे तीळ ज्या पण तिळाचं तुम्हाला दान करता येईल ते तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे पहा, मूठभर तुम्हाला तीळ घ्यायचे आहेत आपल्या एका हातामध्ये.
आपले हातामध्ये तीळ घेतल्यानंतर ना आपले जे पण पितृ असतील तर त्या पितरांना प्रार्थना करायची आहेत की हे पितृदेवता, आमच्याकडनं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा आणि तुमचा सदैव आशीर्वाद आमच्यावरती राहू द्या असं म्हणायचं. हे मुठभर तीळ घेऊन हातामध्ये काळे आणि पांढरे दोन्हीही घेतले तरीही चालेल, मिक्स किंवा जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही घेतले तरी चालेल. यानंतर ना हे मुठभर तीळ तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचे. एखाद्या मोठं झाड असेल तर झाडाच्या खोडाला तुम्हाला टाकायचे आहेत किंवा तुम्ही इतर कुठे टाकून दिले तरीही चालेल. फक्त डस्टबिनमध्ये किंवा कचऱ्याच्या ठिकाणी तुम्हाला हे तीळ टाकायचे नाहीत. यामुळे आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात, कारण पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी तीळ हे अतिशय महत्त्वाचे मानले जातात. तर असे छोटे छोटे उपाय तुम्हाला करायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला या प्रकारे स्नान देखील करायचं आहे आणि बघा तुमच्या आयुष्यामध्ये एक चमत्कार तुम्हाला दिसून येईल. तुमच्या मत तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतील आणि मनोकामना देखील पूर्ण होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.